मित्रांनो, तुम्हाला कधी असं वाटलंय का की आपण दिवसभर खूप व्यस्त असतो, पण शेवटी खूप थकलो तरीसुद्धा काही मोठं साध्य केल्यासारखं वाटत नाही? दिवसभर धावपळ, कामं, टास्क्स, फोन, सोशल मीडिया, पण तरीही आपण आपल्या ध्येयाच्या जवळ गेलोय का असा प्रश्न पडतो. आज मी तुम्हाला अशा एका पुस्तकाबद्दल सांगणार आहे जे तुमचं आयुष्यच बदलू शकतं. हे पुस्तक आपल्याला शिकवतं की यश हे अनेक गोष्टी एकाच वेळी करण्यामध्ये नाही, तर फक्त एक महत्त्वाची गोष्ट निवडून तिला पूर्ण ताकदीने करण्यामध्ये आहे. होय, पुस्तकाचं नाव आहे the one thing, Gary Keller आणि जे पापसन. या पुस्तकाचा साधा पण जबरदस्त मेसेज आहे, Focus on less to achieve more. तर चला, वेळ न दवडता सुरू करूया हे जीवन बदलणारं प्रवास. अध्याय एक, Multitasking चं खरं सत्य. आपण सगळे Multitasking वर विश्वास ठेवतो. वाटतं की एकाच वेळी खूप कामं केली तर वेळ वाचतो आणि प्रॉडक्टिव्हिटी वाढते. पण लेखक सांगतात की Multitasking हा यशाचा शॉर्टकट नाही, तो तर आपला सर्वात मोठा शत्रू आहे. अभ्यास सांगतो की जेव्हा आपण दोन किंवा तीन गोष्टी एकाच वेळी करतो, तेव्हा मेंदू सतत स्विच होतो आणि यामध्ये ऊर्जा, लक्ष आणि वेळ तिन्ही वाया जातात. उदाहरण, जर तुम्ही एकावेळी पुस्तक वाचत आहात आणि मध्ये मध्ये फोनवर स्क्रोल करत आहात, तर न पुस्तकात लक्ष लागतं न फोनवरचं खरं उपयोगी पडतं. लेखक म्हणतात, Multitasking is a lie. Success comes from focus. मित्रांनो, आपल्याला खरं तर Multitasking ची गरजच नाही. जर आपण एका वेळी फक्त एक महत्त्वाचं काम करायला लागलो, तर त्यातली परिणामकारकता दुप्पट तिप्पट वाढते. एक काम पूर्ण करून पुढच्या कामाला सुरुवात करणं हेच खरंच स्मार्ट वर्क आहे. प्रॅक्टिकल टिप, उद्यापासून एक प्रयोग करा. दिवसभरातील तीन महत्त्वाची कामं लिहा, पण एकावेळी फक्त एकाचं पूर्ण करा. तुम्हाला लक्षात येईल की दिवसाच्या शेवटी जास्त काही साध्य झालंय असं वाटेल. अध्याय दोन, Domino Effect. लेखकांनी एक सुंदर उदाहरण दिलंय डॉमिनोज गेमचं. एक छोटं डॉमिनो दुसऱ्याला ढकलतं, मग पुढचं, मग त्यापेक्षा मोठं, असं करत करत एक छोटासा तुकडा एका भल्या मोठ्या भिंतीलाही पाडू शकतो. याचं तत्व आयुष्यात लागू होतं. आपलं छोटंसं पण योग्य डिसिजन सतत घेतल्यास प्रचंड मोठं यश निर्माण करू शकतं. उदाहरण, जर तुम्ही दररोज फक्त तीस मिनिटं वाचन केलं, तर एका वर्षात बारापेक्षा जास्त पुस्तकं वाचाल. जर दररोज शंभर शब्द लिहिले, तर एका वर्षात छत्तीस हजार शब्दांची पुस्तक तयार होईल. Domino Effect आपल्याला सांगतो की छोट्या कन्सिस्टंट ॲक्शनमध्ये अपार शक्ती असते. Consistency beats intensity. Practical tip, तुमचं वन डॉमिनो ओळखा. आज तुम्ही कोणती छोटी पण इम्पॅक्टफुल सवय सुरू करू शकता? ती एकदा सुरू झाली की बाकी गोष्टी डॉमिनो इफेक्टने स्वतः घडू लागतील.
अध्याय तीन, the focusing question. या पुस्तकाचं मुख्य सूत्र आहे the focusing question. ते म्हणजे, मी आत्ताच्या क्षणी कोणती एक गोष्ट केली तर बाकीच्या गोष्टी सोप्या किंवा गरजेच्या राहणार नाहीत. हा प्रश्न तुमचं आयुष्य बदलू शकतो, कारण हा प्रश्न आपल्याला प्राधान्यक्रम ओळखायला लावतो. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये वेळ वाया न घालवता थेट महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करायला मदत करतो. उदाहरण, जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर फोकसिंग क्वेश्चन असेल, आज मी कोणता एक ॲक्शन घेऊ शकतो ज्यामुळे मला योग्य नोकरीच्या जवळ नेईल? कदाचित ते एक प्रभावी सीव्ही तयार करणं, कदाचित लिंक्डइनवर एक कनेक्शन करणं. प्रॅक्टिकल टिप, दररोज सकाळी स्वतःला हा प्रश्न विचारा, आजचा माझा वन थिंग कोणता आहे? तो पूर्ण करा, बाकी गोष्टी नंतर सांभाळल्या जातील.
अध्याय चार, सक्सेसची डिसिप्लिन्ड लाईफ. लेखक सांगतात की यशस्वी लोक हे जास्त डिसिप्लिन नसतात, ते फक्त महत्त्वाच्या काही गोष्टींमध्ये डिसिप्लिन ठेवतात. आपण कायम विचार करतो की यशस्वी होण्यासाठी खूप कठोर सेल्फ डिसिप्लिन लागतो, पण खरं म्हणजे तुम्हाला फक्त काही गोष्टीमध्ये सवय तयार होईपर्यंत डिसिप्लिन ठेवायचं असतं. एकदा सवय लागली की ती एफर्टलेस होते. उदाहरण, सुरुवातीला सकाळी लवकर उठणं अवघड वाटतं, पण साठ दिवस सातत्याने उठलात तर ती सवय पक्की होते. वाचन, लेखन, व्यायाम किंवा अभ्यास सगळं हळूहळू सवय बनवता येतं. प्रॅक्टिकल टिप, सहासष्ट दिवसांच्या नियमाचं पालन करा. एका गोष्टीची सवय पक्की करण्यासाठी साधारण सहासष्ट दिवस लागतात. तुमचं वन थिंग निवडा आणि त्याला सहासष्ट दिवस चिकटून राहा. अध्याय पाच, time blocking. सर्वात शक्तिशाली तंत्र म्हणजे time blocking, म्हणजे दिवसात ठराविक वेळ फक्त तुमच्या वन थिंगसाठी राखून ठेवणं. हा वेळ म्हणजे गोल्डन टाईम असतो. फोन नाही, ईमेल नाही, सोशल मीडिया नाही, फक्त तुमचं महत्त्वाचं काम. लेखक म्हणतात, "If it's not on your calendar, it doesn't exist." म्हणून दिवसातील तीन ते चार तास वन थिंगसाठी ब्लॉक करा. सकाळी ऊर्जा जास्त असते, म्हणून सकाळी तुमचं महत्त्वाचं काम करा. बाकी इंटरप्शन्स नंतर हाताळा. अध्याय सहा, बॅलन्स वर्सेस काउंटर बॅलन्स. आपण नेहमी वर्क लाईफ बॅलन्स मागतो, पण लेखक सांगतात की बॅलन्स हे एक मिथक आहे. आयुष्य म्हणजे सतत काउंटर बॅलन्स करणं, कधी कामाला जास्त वेळ, कधी कुटुंबाला. पण तुमचं वन थिंग मात्र कायम महत्त्वाचं असलं पाहिजे. उदाहरण, एखादा स्टार्टअप सुरू करणारा व्यक्ती काही महिन्यांसाठी कामात व्यस्त असतो, पण नंतर कुटुंबासाठी वेळ काढतो. बॅलन्स म्हणजे पन्नास पन्नास नाही, तर आवश्यकतेनुसार शिफ्ट करणं. प्रॅक्टिकल टिप, तुमच्या आयुष्यातील तीन क्षेत्र लिहा: करिअर, हेल्थ आणि रिलेशनशिप्स. प्रत्येकाला वन थिंग निवडा, मग योग्य वेळेनुसार काउंटर बॅलन्स करा.
अध्याय सात, बिग is bad ही चुकीची धारणा. आपल्याला वाटतं की मोठी स्वप्न धोकादायक आहेत, पण लेखक म्हणतात, "Big is not bad, small thinking is bad." मोठं ध्येय ठेवणं आपल्याला स्ट्रेच करतं, वाढवतं, नवीन गोष्टी शिकवतं. लहान लक्ष ठेवलं तर आपण त्याच्यातच अडकून जातो. प्रॅक्टिकल टिप: तुमच्या जीवनासाठी मोठं ध्येय ठेवा आणि मग स्वतःला विचारा की माझं वन थिंग काय असेल जे मला तिकडे घेऊन जाईल. लेखकांचा संदेश. गॅरी केलर आणि जे पापासान यांचा मुख्य मेसेज अगदी सोपा आहे. ते म्हणतात, "Extraordinary results are directly determined by how narrow you can make your focus." म्हणजे जास्त कामं करण्याची गरज नाही, योग्य कामं करण्याची गरज आहे. यशस्वी लोक हे सगळं करणारे नसतात, ते योग्य एकच गोष्ट करणारे असतात. ते आपल्याला सांगतात की आयुष्यात क्लॅरिटी मिळवण्यासाठी नेहमी तुमच्या वन थिंगची निवड करा. त्या दिशेने दररोज ॲक्शन घ्या. बाकी गोष्टी आपोआप सोप्या होतील. मित्रांनो, the one thing हे पुस्तक आपल्याला शिकवतं की आयुष्यात क्लॅरिटी, फोकस आणि यश मिळवायचं असेल तर सगळंच करण्याची गरज नाही. फक्त एक गोष्ट निवडा, त्यावर सातत्याने मेहनत करा आणि त्या छोट्या ॲक्शनचं डॉमिनो इफेक्ट तुमच्या आयुष्याला एक्स्ट्रॉर्डिनरी बनवेल. आजपासूनच स्वतःला हा प्रश्न विचारा की आज मी कोणती एक गोष्ट केली तर माझं आयुष्य खरंच बदलायला लागेल. आता मित्रांनो, जर तुम्हाला ही summary आवडली असेल तर आणखी अशाच पुस्तकांच्या summary ऐकण्यासाठी आमच्या BookBoli चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला मिळणार आहे मराठीत पुस्तकांचा खजिना, ज्यामुळे तुमच्या आयुष्याला खरा व्हॅल्यू मिळेल.